हा मराठवाडा, हा मराठवाड्याने नेहमी बाळासाहेबांवर पे-, प्रेम केलंय, शिवसेनेवर प्रेम केलंय, बाळासाहेबांनी देखील मराठवाड्यावर प्रेम केलंय. आणि म्हणून या मराठवाड्यातले लोक जेव्हा दुष्काळ होता तेव्हा मुंबई ठाण्याकडे आले होते. मला आठवतंय त्यावेळेस आम्ही मोठी छावणी लावली होती. त्या ठिकाणी त्यांच्या सगळ्या अगदी खाण्यापिण्यापासून राहण्यापासून सगळी व्यवस्था त्यावेळेस केली. एवढं प्रेम, हे प्रेम, आणि मी इकडे आलो की तुम्ही हे प्रेम देताय. आणि म्हणून मराठवाड्याला दुष्काळ मुक्त आपल्याला करायचं आहे. मराठवाड्याची ओळख दुष्काळ वाडा ही आपल्याला दूर करायची आहे. मराठवाडा वॉटर ग्रीड योजना जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा सुरू केली, परंतु महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर मराठवाडा वॉटर ग्रीड योजना बंद केली. जलयुक्त शिवार योजना, शेतकऱ्यांना वरदान असलेली योजना बंद केली. ज्या योजना लोकहिताच्या आहे त्या कदापि कुठलंही सरकार आलं तरी बंद करता कामा नये, परंतु दुर्दैवाने ते केलं. मला अभिमान आहे, मी मुख्यमंत्री झालो आणि मी आणि देवेंद्रजींनी शपथ घेतली. दोघं कॅबिनेटमध्ये, पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही दोघंच होतो. काय आम्ही निर्णय घेतला असेल तर मराठवाडा वॉटर ग्रीडला पुन्हा चालना द्यायची हा निर्णय आम्ही घेतला. शेतकऱ्यांचे निर्णय घेतले. शेतकरी हा आपला मायबाप आहे. आज शेतकऱ्यांसाठी आपण किती योजना केल्या, पंचेचाळीस हजार कोटी रुपये अडीच वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या योजनेवर आपण दिले. बारा हजार रुपये आपल्या मोदी साहेब बारा हजार रुपये देत होते, बारा हजार रुपये आपण वर्षाला आणखी त्याच्यामध्ये टाकले आणि शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना केली. पीक विमा योजना, पीक विमा योजना आपण त्यामध्ये देखील सगळे पैसे एक रुपया शेतकऱ्यांना भरायचा, बाकी आपण भरायचे. शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं. आपण अनेक योजना शेतकऱ्यांसाठी केल्या. माझ्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण झालं, लेक लाडकी लखपती झालं, पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत झाली. मगाशी राजश्रीताईंनी सांगितलं की मुलींचं उच्च शिक्षण मोफत झालं पाहिजे, खरं आहे ते. मला रात्री जेव्हा ती बातमी कळाली, पन्नास टक्के पालकांना भरता येत नाही, त्यांची जी तळमळ तगमग त्या मुलीने पाहिली आणि आत्महत्या केली. मी चंद्रकांत दादांना फोन केला, उच्च शिक्षण मंत्री होते. मी म्हणालो, जर आपल्या राज्यात शिक्षणासाठी मुली आत्महत्या करत असतील तर राज्याचा सत्तेचा उपयोग काय? आणि आम्ही निर्णय घेतला, ज्यांना पन्नास टक्के फी मिळत होती त्यांना शंभर टक्के फी करून सवलत देऊन टाकली. हा ऐतिहासिक निर्णय आपण घेतला. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने सरकार सर्वसामान्यांचं आपण का म्हणतो, सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये सुखाचे समाधानाचे चांगले दिवस आले पाहिजे यासाठी हे सरकार आहे. आणि म्हणून सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून माझी ओळख निर्माण झाली. बघा, सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा सत्ता येते, पद येतात, पद जातात, पद पुन्हा येतात. पण बाळासाहेब म्हणायचे, नाव गेलं तर परत येत नाही, आणि ते आम्ही पाळलं. आणि म्हणून मला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या पदापेक्षा या राज्यातल्या करोडो माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मिळाली. ही सगळ्यात मोठा मान मिळाला आहे सर्व पदांपेक्षा ही ओळख सगळ्यात मोठी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, इथं सगळ्यांनी कोणी कोणी काय काय सांगितलं, हळदीचं तर मी सांगितलं ते सुरू होणार. इथं एम I D C पाहिजे, अरे एम I D सीचा मंत्री आपलाच आहे. पाणी पुरवठा गुलाबराव आहे, गुलाबराव पाटील या भागामध्ये कुठे कुठे पाण्याची योजना पाहिजे ते बघा. नांदेडमधले रस्ते नगरोत्थानमधून आपण करू. बालाजीने मगाशी सांगितलं, बोंढारकरांनी सांगितलं, आपल्या बाबूराव यांनी सांगितलं. आता बाबूराव गाणं बोलत बोलत खरं विधानसभेत पोचलेला आहे. त्यामुळे तुमच्या या या मतदारसंघात आणि त्यांच्या पाठीशी वरच्या सभागृहात विधान परिषदेमध्ये हेमंत पाटील बसलेत. त्यामुळे मला वाटतं मी काही या योजनांचा उहापोह करत नाही, पण एवढंच सांगतो की मराठवाड्यामध्ये आम्ही अकरा जलसंपदा प्रकल्पांना मान्यता दिली. पश्चिमी वाहिनी नद्यांच्या नद्यांचं पाणी गोदावरी खोऱ्याकडे वळवतोय आणि नांदेडच्या विकास आराखड्याला देखील आपण मान्यता देतोय. समृद्धी महामार्गामुळे देखील या भागाला सुबत्ता येते, नांदेड जालना हा रस्ता करतोय. कोणाचे काही पैसे राहिले असतील तेही तात्काळ दिले जातील. कुठल्याही शेतकऱ्याला लाभापासून वंचित आम्ही ठेवणार नाही. आणि म्हणून या भागाचा विकास या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून या भागासाठी जे जे काही करता येईल ते आपल्याला केलं पाहिजे, एवढंच मी सांगतो. आणि म्हणून शिवसेना, गाव तिथं शिवसेना, घर तिथं शिवसैनिक, कारण शिवसेनेवर लोकांचा विश्वास आहे, शिवसैनिकांवर विश्वास आहे. कधी संकटामध्ये धावून जाणारा शिवसैनिक, कोविडमध्ये मी पाहिलं या महाराष्ट्रातले शिवसैनिक लोकांना वाचवत होते. हा एकनाथ शिंदे पीपी किट घालून हॉस्पिटलमध्ये लोकांच्या मदतीला फिरत होता. माझे सर्व आमदार, खासदार, तुम्ही कार्यकर्ते देखील स्वतःच्या जीवाची बाजी लावून लोकांना मदत करताना मी पाहिलं. त्यामध्ये काही शिवसैनिक आपले कार्यकर्ते त्यांनी लोकांना मदत करताना जीव गमावला. ही शिवसेना आहे, ही बाळासाहेबांची खरी शिवसेना आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची खरी शिवसेना आहे. आणि म्हणून यापुढे आपल्याला पुढच्या ज्या निवडणुका, आता लोकसभा, विधानसभा, आता स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगर पंचायती, महापालिका, ज्या ज्या निवडणुका येतील तिथं आपल्याला या ठिकाणी महायुतीचा भगवा झेंडा डौलाने फडकवायचा. त्यासाठी तुम्ही मजबूतीने काम करा. तुम्हाला एकच सांगतो, आपल्या आपल्या सदस्य नोंदणी, हेमंत इकडे सदस्य नोंदणीचं काय चालू आहे, सदस्य नोंदणी करा. तुम्हाला लोक वाट पाहतायत, कधी शिवसैनिक येतोय आणि आमची नोंदणी करतोय. आज एवढं काम आपण केलंय, एवढ्या योजना आपण केल्या, शासन आपल्या दारी हा लोकांपर्यंत पोहोचवला, विकास घरोघरी आपण घेऊन गेलो. बाळासाहेब म्हणायचे, कार्यकर्ता घरी नाही, लोकांच्या दारी शोभून दिसतो. लोकांच्या दारात जाऊन आपण पाच कोटी लोकांना शासन आपल्या दारीचा फायदा दिला. का लाभार्थी पहिले नव्हते, लाभ नव्हते, योजना नव्हत्या? लोकांना कटकट, चकरा मारणं, खेटे मारणं हे सगळं बघून लोक कंटाळून योजना लाभ सोडून द्यायचे. पण आपल्या महायुती सरकारने शासन आपल्या दारी हा कार्यक्रम राबवला आणि मला आनंद आहे. दाखल्यापासून अगदी पॉवर टिलर पासून, ट्रॅक्टर पासून, ड्रोन पासून, माझ्या लाडक्या बहिणींना अनुदानापासून सगळे फायदे आपण एका छताखाली दिले.
पाच कोटी लोकांनी त्याचा फायदा घेतला. आणि म्हणून अशा या योजना आपण केल्या अडीच वर्षात, म्हणून हा विजय आपल्याला मिळाला. हा विजय आपल्याला या जो मिळालेला यश विजय हा लोकांच्या चरणी आपण अर्पण करणारे लोक आहोत, कारण या सर्वसामान्य लोकांनी आपल्याला हा विजय मिळवून दिला आहे. आणि म्हणून या पुढच्या सर्व निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत, ताकदीने जिंकायच्या आहेत, सरकारने केलेल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत, त्यांना लाभ मिळवून द्यायचे आहेत. तुम्हाला खाली बघण्यासारखं काम सरकारने नाही केलं अडीच वर्षात. अडीच वर्षात एवढं काम केलं, एवढं काम केलं की विरोधक पण हतबल झाले. हे काय चालू आहे, हे फक्त चुनावी जुमला आहे का देणार आहे, कुठून पैसे आणणार? अरे हे पैसे जनतेचे, जनतेपर्यंत पोहोचवायला हिंमत लागते. पूर्वीचे पैसे कुठं जायचे? राजीव गांधी एकदा म्हणाले होते, केंद्रातून एक रुपया आला तर लोकांपर्यंत किती जातात माहिती आहे? पंधरा पैसे, म्हणजे पंच्याऐंशी पैसे गायब. हे मी नाही म्हणत, रा तेव्हा प्रधा पंतप्रधान राजीव गांधी होते. आताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी म्हणतात, एक रुपया केंद्रातून गेला तर तो एक बंदा रुपया सर्वसामान्याच्या खिशात गेला पाहिजे. तिथं अडते नडते एजंट फाजंट सगळे गायब करायचे. आणि म्हणून केंद्र आणि राज्य सरकार एक विचाराचे सरकार, आपण गेले अडीच वर्षात डबल इंजिन सरकार काम केलं. आणि म्हणून आता जी संधी मिळाली आहे, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून काम करतोय. या राज्याला पुढे न्यायचं आहे, या राज्याचा विकास करायचा आहे, या राज्यातल्या सर्वसामान्य गोर गरीब माणसाच्या आयुष्यात चांगले दिवस आणायचे आहेत. आणि यासाठी आपण सगळे कामाला लागा आणि एकजुटीने काम करा. कार्यकर्त्यांना जपा, शिवसैनिकांना जपा. हा एकनाथ शिंदे, बाळासाहेब काय म्हणायचे, शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठं पद कुठलं असेल तर ते शिवसैनिक. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय, सगळ्या नेत्यांनी, आमदार, खासदार, नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष या सगळ्यांनी शिवसैनिकाला जपा, त्याच्या संकटात उभे राहा, त्याच्या पाठीशी उभे राहा. आणि हा एकनाथ शिंदे तर ट्वेंटी फोर बाय सेवन. हा मगाशी कोणीतरी म्हणाल माझ्यामध्ये काही बदल झाला नाही, मी आहे तसाच आहे. अरे बाबा, माणसांमध्ये कधीही बदल होता कामा नये. माणूस आहे हा, कार्यकर्ता आहे. आणि एकनाथ शिंदे हा कधी खुर्चीला हपापलेला नव्हता, कधी हपापणार नाही. मला खुर्ची दिसत नाही, मला माणसं दिसतात. मी खुर्ची शोधत नाही, मी माणसं शोधतो. मी त्या माणसांचे प्रश्न शोधतो, त्या माणसांच्या समस्या शोधतो आणि त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. म्हणून अतिशय कमी वेळेत हा तुमचा एकनाथ शिंदे घराघरात पोचला, लोकप्रिय झाला, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ झाला, लाडक्या भावांचा लाडका भाऊ झाला. आणि म्हणून मी सांगतो, या एकनाथ शिंदेच्या शरीरामधल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबावर या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणींचा, लाडक्या भाऊंचा अधिकार आहे आणि तो कायम राहणार, एवढंच आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात, एवढा वेळ या ठिकाणी आपण या सभेत उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. मनापासून एकदा पुन्हा आपण दिलेल्या यशाबद्दल, आपण मिळवून दिलेले हे तीन चार आमदार, नऊ आमदार यांच्या विजयाबद्दल.